बातमी मनोज जरांगेंच्या उपोषणाची आहे. मनोज जरांगेंनी उपोषण स्थगित केलं असून सरकारला नवी डेडलाईन दिलेली आहे. मनोज जरांगेंनी सरकारला 13 ऑगस्ट पर्यंतची मुदत दिलेली आहे. शिवाय येणाऱ्या विधानसभेला भाजपची एकही सीट निवडून आणून देऊ नका असं आवाहन जरांगेंनी मराठा समाजाला केलेलं आहे. शिवाय 13 वर्षांपूर्वी छत्रपती शंभूराज नाट्याचं आयोजन केलं होतं, त्याविरोधात पैसे न दिल्याचं सांगत जरांगेंविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोर्टाकडून अटक वॉरंट जारी करण्यात आलंय. यावर उत्तर देताना ही फडणवीसांची शाळा असल्याचं जरांगे म्हणाले. शिवाय फडणवीसांना आपल्याला तुरुंगात पाठवण्याचा डाव असल्याचंही जरांगे म्हणाले. उपोषण स्थगित करून विधानसभेच्या तयारीला लागणार असल्याचं ते म्हणाले. मनोज जरांगेंचं उपोषण स्थगित करण्यात आलेलं आहे. 13 ऑगस्टपर्यंत मनोज जरांगेंनी सरकारला नवीन डेडलाईन दिलेली आहे.
म्हणलं इथं झोपून सलाईन लावून पडून राहून काय मजा आहे? मग ते उपोषण सोडायला बरं ना. मी उपोषण सोडत नाही, आणखी सोडलं नाही. तुम्ही मला शब्द द्या सलाईन लावायचे नाही तर मी उपोषण धरतो. आणि तुम्ही जर म्हणत असले सलाईन लावा तर ते उपोषण करण्यात काही उपयोग नाही. काय म्हणणं आहे तुमचं सांग? कारण मग काहीच उपयोग नाही ना, सलाईन लावून काहीच उपयोग नाही. बिना सलाईनचं मी करतो, मग ते कसं आरक्षण देत नाही मग मी बघतो. पण हे सलाईन लावून म्हणलं नाही, हे उगं पडून राहायचं काय नाही. सलाईन नाही लावली एकदा की काहीच होत नाही आणि सरकार भेद नाही. म्हणून मी मग असा निर्णय घेतला. तुम्ही म्हणता सलाईन लाव तर काय डॉक्टर म्हणून 2-4 दिवस दवाखान्यात राहतो, ते सोडायला बरं. हे आमरण उपोषण स्थगित करून टाकू. मला काय वाटतं, मला राजकारणात नाही जायचं, माझ्या समाजाला नाही जायचं. मी पहिलं उपोषण त्यासाठीच केलं, सरकारला सावध करायला, हो मला आरक्षणात नाही जायचं, देऊन टाका. ते म्हणले ती 1 महिन्याचा वेळ दिला तरी त्यांनी केलं नाही. तर ते एक मीडियात काय म्हणायला लागले, 2 महिन्याचा वेळ मागितला होता. मग पहिला किती दिलता 13 जून ते 13 जुलै. हा आता किती होतोय, 13 जुलै ते 13 ऑगस्ट चला घेऊन टाका, जाऊन समाजाच्या वतीनं मी परस्पर देतो, घ्या द्या 13 ऑगस्ट पर्यंत. आता नाही दिल्यावर तर मी नाही का बसत. मी उद्या सकाळपासूनच सुरू केलं. सकाळपासून कशाचं डॉक्टरांनी सलाईन खोचली की मी सुरू केलेच पाडापाडी, कोण कोणाला पाडायचं.
दरम्यान पुण्यात जरांगेंविरोधात अटक वॉरंट जारी करण्यात आलेला आहे. 13 वर्षांपूर्वीच्या एका प्रकरणात जरांगेंनी फसवणूक केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. 13 वर्षांनंतर अचानक तक्रार होणं आणि कोर्टाकडून अटक वॉरंट मिळणं ही फडणवीसांची शाळा असल्याचा आरोप जरांगेंनी केलेला आहे. दरम्यान पोलीस आणि कोर्ट दोन्ही फडणवीसांचा हात असल्याचं जरांगे म्हणाले. शिवाय भाजपची एकही जागा निवडून आणू नका असं आवाहन जरांगेंनी मराठा समाजाला केलेलं आहे.
इथून पुढे सावध राहा आणि काय करायचं नाही देवेंद्र फडणवीसला गुंतून द्या, कारण कोर्ट त्याच्या हातात आहे, मंत्रालय त्याच्या हातात आहे, गृहमंत्री म्हणजे ते म्हणजे पोलीस त्याच्या हातात, काय करायचं करून द्या. मी बॅट नाही जेलला जायचं, तू न्या जा बरं म्हणा जेलला, मग तो सांगत होतो काच का कसा असतो ते, तू न्या जा बरं. बरं, सांस्कृतिक विभाग कोणाकडे? त्याच्याकडे. हे सांस्कृतिक कार्यक्रम होता महानाट्य, काय अडचण आहे बाबा सांस्कृतिक मंत्रालयाला भरायला? ते कोणातरी कार्यक्रम होता मध्ये पुण्याला का मुंबईला धर्माधिकाऱ्यांचा कोणत्या अमित शहा आले होते, हजारो करोडो रुपये घातले, आमच्या बापाचे पैसे होते सांस्कृतिकच्या नावाखाली. हे टप्पे पाडून देणं बाबा, किंवा याला नोटीस देऊन बोलून घेणं. आता बी नोटीस नाही आम्हाला, म्हणजे आता सुद्धा नाही. ती जामीन करून आल्यापासून आतापर्यंत मला नोटीस नाही कसलीच कसलीच, डायरेक्ट अटक वारंट काढ. म्हणजे पोलीस कोणाच्या हातात आहेत? देवेंद्र फडणवीस. विधी व न्याय विभाग कोणाच्या हातात आहे? देवेंद्र फडणवीसच्या. विधी व न्याय विभागाचं काम काय आहे? राज्यातले कोर्ट चालवणे सगळे, मग कोर्ट बी यांच्याच हातात आहे. म्हणजे मग यांनी लगेच मला वॉरंट काढा, घेणं नाही देणं नाही. काय असतं नियम, जेवढं आम्हाला अक्कल आहे तेवढं. आपले सुद्धा विधानसभेत आपल्याला काही अडचणी आल्या तर बोलायला कोणीच नाही. जसं ग्रामपंचायत म्हणजे आपला सदस्य असला पाहिजे तर आपला विकास होतो, तसे आपले प्रश्न मांडायला शेतकऱ्याचे कोणी प्रश्न मांडायला नाही, पीक विम्याचे नाही, आत्महत्या झालेल्याचे नाही, पिकाला भाव मिळावा म्हणून नाही, मराठा आरक्षणासाठी नाही, मुस्लिम आरक्षणासाठी नाही, दलित नाही, बारा बलुतेदार नाही, बंजाऱ्याचं नाही, धनगर बांधवांचं नाही, कोणाचा प्रश्न मांडायला कोणी विधानसभेत? आपलं लोकांना सांगायला लागतं करतो का तेवढं, आणि त्याचं असलं म्हणत तर करीन नाही, नाही करीन. आपले 40-50 पाहिजे वाहक तिथं शेअर अशी विधानसभाच बंद पडली गेली.